Hello, I'm Priyanka.
Hello friends, आज आहे डे थर्टी सिक्स आणि हा इन जनरल दिवाळी व्लॉग आहे, बट अपलोड थोडा लेट झाला आहे काही कारणास्तव. पण डायरेक्ट जाऊया व्लॉगकडे. सो मी आज दाखवणार आहे की माझं दिवाळी डे कसा होता आणि मी कशा प्रकारे शॉपिंग केली on the day of the Diwali आणि कशा प्रकारे मी दिवाळी पूजा केली and all over thing in happening in my home. So मी हे सर्व आज तुमच्याबरोबर शेअर करते, तो व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी चालले होते दुपारी शॉपिंगला दिवाळीच्या दिवशीच, because माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. चिकू आणि आयांचं चिकू आणि आराध्याचं शॉपिंग करायचं होतं. सो त्यामुळे मी पटकन आवरून दुपारीच जाते दादर मार्केटला. तिथे मला संजूसुद्धा भेटणार होती. संजू म्हणजे संजीवनी, माझी बहीण, छोटी बहीण, तीसुद्धा मला भेटणार होती. आणि मी मस्त त्या दुनामध्ये करपण्यासाठी आणि शॉपिंग करण्यासाठी जात होते. त्यासाठी मी लॅक्मेचं सनस्क्रीन यूज केलं होतं. त्याचं लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन तिथून बाय करा. खूप छान आणि मस्त असा इफेक्ट देतो, एकदम नॉन स्टिकी आहे, ऑइली स्किनसाठी एकदम परफेक्ट असा सनस्क्रीन आहे. आणि मेन म्हणजे हा सर्व स्किन टोनसाठी यूज होतो. सो त्यामुळे कोणालाही न प्रॉब्लेम येता तुम्ही हा सनस्क्रीन यूज करू शकता. पटकन मी दादरला पोचते. दा मला शूट करायला थोडंसं ऑकवर्ड येत होतं because me first time असं ऑन रोड शूट करत होते, लोकं बघतही होते, बट that is okay. त्यानंतर मी मॅनेज केलं कसं असं, नंतर थोडंसं फिअर निघून गेलं. सो अशा प्रकारे मी चाल जाते शॉपिंगला आणि करते शॉपिंगची सुरुवात. मग तेवढ्यात संजू मला भेटते आणि आम्ही जातो पुढच्या जर्नीसाठी, मीन्स शॉपिंगसाठी. तिला मी बोलत होती की व्हिडिओमध्ये बघ आणि काहीतरी बोल. सो ती फक्त तेवढंच बोलत होती, प्लीज दादर कोणी येऊ नका <laughs> कारण की खूप रश आहे. ती खूप टायर्ड झाली होती. आम्ही खूप फिरत होतो कपड्यांसाठी, आम्हाला जसे पाहिजे तसे कपडे भेटतच नव्हते. त्यानंतर आमचं शॉपिंगवरून मी निघाले घरी आणि घरी गेल्यानंतर करायची होती पूजेची तयारी संध्याकाळची. सो थोडंसं रेस्ट करून मग मी करते पूजेची तयारी.
सो आता मी लक्ष्मीपूजनची तयारी चालू केली. थोडासा वेळ घेतला आणि आराम केला, साडी वगैरे घालून घेतली आणि लक्ष्मीपूजनच्या प्रिपरेशनला लागले. ह्याच्यामध्ये मी माझ्या पद्धतीने केली, because माझ्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल होत्या त्या गोष्टीमध्ये मी जास्त काही असं ऑफिशियली करत नाही बसले. काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हे चुकलं आहे आणि हे तू व्यवस्थित केलं नाही. त्यावेळी मग नेक्स्ट टाईम मी खूप जास्त त्यामध्ये सुधारणा करेल, कारण की घरात लहान बाळसुद्धा आहे, आई त्यांना बघतात. सो मला हे बाकीचं सगळं करायचं होतं. सो त्यामुळे मी मस्त असं लक्ष्मीपूजन सिम्पल आणि माझ्या वेळेने असं लक्ष्मीपूजन करून घेतलं, कारण की मला चिकूलाही रेडी करायचं होतं, आराध्यालाही रेडी करायचं होतं लक्ष्मीपूजन नंतर. सो प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशीच लक्ष्मीपूजा करता का? आणि जर करत असाल आणि किंवा माझ्याकडून काही चुकलं असेल सो मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे तुझ्याकडून चुकलंय, तू नेक्स्ट टाइमला हे व्यवस्थित कर. सो अशा प्रकारे माझी पूजा होते आणि मला सांगा की मी बरोबर केली की नाही पूजा कमेंटमध्ये, आणि काही चुकलं असेल ते सुद्धा मला कमेंटमध्येच सांगा. आणि चिकू बरोबर रेडी होऊन आराध्याला रेडी करून आम्ही करतो एक फोटो सेशन. चिकू खूप फ्रस्ट्रेट झालेला नवीन कपड्यामुळे, पण त्याला घाल पण मी त्याला घातले होते. त्यानंतर जी त्याची दीदी येते त्या दीदीबरोबर थोडेसे फोटोज काढतो आणि मग आम्ही करतो मज्जा. कसं आहे, आमच्या पॅसेजमध्ये सगळेजणांनी असं दिवाळीचं मस्त मस्त सजवलं होतं. हे आमचे नेबर्स आहेत आणि त्यांनी असं खूप छान असं मस्त डेकोरेशन केलं होतं. सो बघू शकता मस्त अशी रांगोळी वगैरे आणि मस्त असं डेकोरेशन खूपच छान असं. आणि त्यानंतर आम्ही थोडं एन्जॉय केला. आम्हाला असे हे फटाके वगैरे जास्त आवडत नाहीत, पण मी माझ्या हाऊससाठी थोडेफार आणले होते, तीही वाजवले नाही आराध्याने. तीही खूप घाबरते आणि तिच्या पप्पाही खूप घाबरतात. सो त्यामुळे थोडंफार जे काय होतं ते एक एक एकदा एकदा वाजवलं आणि असं मस्त असं एन्जॉय केलं. सो हॅपीली आमची दिवाळी ग्रेटफुली अशी छान झाली, एकदम मस्त आणि व्यवस्थित. तुमची दिवाळी कशी गेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला LIKE, SHARE आणि SUBSCRIBE करा.
आणि मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये खूप काही जास्त इंटरेस्टिंग घेऊन, काहीतरी एज्युकेशनल घेऊन. So see you guys in the next vlog. Bye, take care and belated happy Diwali to all. And comment me and subscribe my channel and share my channel. So you can watch my videos on my YouTube and my Instagram. Bye, thank you.